ओम गण गणपती नमः. ओम नमो आदेश, सत नमो आदेश, गुरुजी को आदेश, गुरु नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्ध को आदेश. बाप्पाचं आपल्या घरी आगमन होणार आहे. बाप्पा आपल्या घरी दहा दिवस थांबणार. या काळामध्ये आपण बाप्पाला खुश करण्यासाठी काय काय करायला पाहिजे जेणेकरून आपल्या घरात सुख, शांती, समाधान नांदेल, पैशाच्या सगळ्या अडचणी दूर होईल, घरामध्ये भरभरून पैसा येईल आणि अखंड लक्ष्मी तुमच्या घरात टिकून राहील. तर चला तर मग Nathyogini श्वेतांबरीनाथ या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत की काय उपाय करायचा जेणेकरून तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहील. रोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाला ताजी दुर्वा, शेंदूर, लाल फूल आणि मोदक अर्पण करा. दिव्यासमोर बसून ओम गण गणपतये नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. शक्यतो जास्तीत जास्त एकशे आठ वेळा जपता आला तर नक्की जप करा. एक लाल फूल दिव्यासमोर ठेवून प्रार्थना करा, गणपती बाप्पा आमच्या घरातील विघ्न दूर करून सुख, शांती, समाधान आणि संपन्नता द्या. दहाव्या दिवशी विसर्जनाच्या वेळी बाप्पाला अर्पण केलेल्या दुर्वा, फूल आणि अक्षदा एका स्वच्छ पिशवीत भरून तिजोरीत किंवा धान्याच्या डब्यात ठेवा. यामुळे बाप्पाचे आशीर्वाद तुमच्यावरती राहतील, पैशाची कधीही कमतरता भासणार नाही आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कसा वाटला उपाय नक्की कळवा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमो आदेश, जय अलख निरंजन. आपण अजूनही आपल्या या Nathyogini श्वेतांबरीनाथ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि तुम्हाला पुढच्या वेळी कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे नक्की कळवा. आदेश.